नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक घडामोडींवर. ढगाळ हवा आणि ऊन यांचा लपंडाव, तुरळक सरी वगळता पावसाची उघडीप. पंचगंगेची पाणी पातळी आली एकोणचाळीस फुटांवर. जिल्ह्यात सरासरी तीन पूर्णांक दोन मिलीमीटर पावसाची नोंद. महापुराचं संकट ओसरण्याचे संकेत. सिद्धार्थनगर परिसरात शुक्रवार रात्रीच्या राड्यानंतर दोन्ही समाजांची झाली शांतता बैठक, सलोखा कायम राखण्याचा निर्धार. कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांचं वक्तव्य शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणारं, माजी खासदार राजू शेट्टी यांची प्रतिक्रिया. चैनीसाठी दुचाकी चोरणाऱ्या दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाकडून अटक. तीन लाख सदतीस हजार रुपये किमतीच्या तीन दुचाकी आणि पाच मोबाईल हँडसेट जप्त. आणि गरिबांचं जेवण असलेल्या खमंग चटकदार चरचरीत वडापावची कहाणी आजच्या जागतिक वडापाव दिनानिमित्त.